नमस्कार, नॅचरल ब्लिसतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन उपक्रम करणार आहोत. आपल्याकडे आपण माधुरी मॅडमना बोलवलेलं आहे आणि त्या आपल्याशी काही त्यांचे P L R संदर्भातले अनुभव, तसेच P L R म्हणजे काय, पास्ट लाईफ रिग्रेशन म्हणजे आपण पास्ट लाईफमध्ये जाऊन स्वतःला कसं बरं करू शकतो हे आपल्याला माधुरी मॅडम सांगणार आहे सांगणार आहेत. त्या बरेच दिवस झालं त्या क्षेत्रामध्ये काम करतात, म्हणून आज त्यांना आपण स्पेशली आपल्या इथं बोलवलेलं आहे की त्यांनी आपल्याला सांगावं की खरोखर पास्ट लाईफ रिग्रेशनचा आपल्या आयुष्याला सुंदर बनवण्यासाठी, हेल्दी बनवण्यासाठी उपयोग होतो का. तर चला तर मग आपण त्यांच्याकडून ऐकूया. हां, माधुरी मॅडम, तुमचं स्वागत आहे. तुम्ही बोलायला सुरू कराल. मी माझा मी माझा पिन काढते. हां,
नमस्ते सगळ्यांना. Thank you so much Ashwini ma'am. चला तर मग आज आपण पास्ट लाईफ रिग्रेशन या विषयाबद्दल थोडक्यात महत्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पास्ट लाईफ रिग्रेशन आणि पास्ट लाईफ थिअरी यावर माझा बराचसा अभ्यास झालेला आहे आणि त्या अभ्यासानुसार मी या क्षेत्रामध्ये काम कामही करत आहे. एक विचार मनात आला की सर्वसामान्य जनतेला किंवा आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पास्ट लाईफ म्हणजे काय, त्याचा नक्की उपयोग होतो का, याबद्दल काही माहिती आहे की नाही, किंवा काही ठिकाणी त्यासाठी अफाट फीज घेतली जाते आणि रिझल्ट काही वेळेस मिळतो, काही वेळेस मिळत नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या पास्ट लाईफ बद्दल ज्या ज्या जे काही समज आहेत, जे काही गैरसमज आहेत, त्यावर एक आपण प्रकाश टाकावा का किंवा त्यासाठी आपल्याला काही करता येईल का, असा एक विचार मनात आला आणि त्यातून आम्ही दोघींनी असं ठरवलं की आपल्या चॅनलवरती पास्ट लाईफ रिग्रेशन किंवा पास्ट लाईफ थेरपी या दोन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत त्याची माहिती थोडक्यात पण प्रभावीपणे आपल्या टीमला, आपल्या लोकांना देता येईल का, की जेणेकरून प्रत्येक जण या बाबतीत अवेअर राहील, जागरूक राहील आणि योग्य पद्धतीने आपल्यावर काम करून आपलं पास्ट लाईफ पाहून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या विविध समस्यांवरती स्वतःहून स्वतःसाठी मार्ग काढेल. हे पहा, आपलं हे शरीर, आपलं मन प्रत्येकाला देवाने एकसारखं दिलेलं आहे. प्रत्येकाला शरीर, मन, बुद्धी हे सगळ्यांना सारखं सारख्या पद्धतीने दिलेलं आहे.
पण तरीही आपल्याला असं दिसतं की काही लोकांना त्याचा खूप छान पद्धतीने वापर करता येतो. काही लोक खूप यशस्वी होत आहेत, पण या उलट काही लोकांना त्यांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. मग या साऱ्या समस्यांना सामोरं जाताना मान आपण माणूस आहोत, मानवी देह आहे, आपण या ना त्या मार्गाने अनेक प्रकारे प्रयत्न करत असतो. मग कधी आपण चांगल्या लोकांच्या संपर्कात जातो, चांगली माहिती मिळते. कधी आपण वाईट लोकांच्या संपर्कात जातो, आपल्याला वाईट माहिती मिळते. आपल्या जीवनात येणाऱ्या समस्यांवरती मार्ग काढण्यासाठी त्या परिस्थितीला, त्या वेळेला कोणती व्यक्ती आपल्याला भेटेल आणि ती आपल्यावर कसा प्रभाव टाकेल याच्यावरती आपलं सगळं ठरले ठरतं. की आता मी माझ्या समस्येवरती, हे पहा मी तुम्हाला सांगते, समजा माझ्या जीवनामध्ये आता पैशाच्या समस्या आहेत. माझं शिक्षण खूप छान झालेलं आहे, माझ्याकडे पदवी आहे, माझ्याकडे स्किल सेट छान आहेत, सगळं व्यवस्थित आहे. पण तरीही मी नोकरीसाठी कुठे अर्ज केला, नोकरीसाठी मी बोलावलेल्या वेळेमध्ये गेले, माझे स्किल सेट अगदी त्या पदाला पात्र होणारे आहेत ही मला खात्री आहे आणि त्यामुळे मी माझा प्रोफाईल तसा बनवला, मा-, माझा माझ्यावर, माझ्या स्किल सेटवर विश्वास आहे, मी शंभर टक्के तयारी केली आणि तिकडे इंटरव्ह्यूला गेले. पण तरीही माझ्यापेक्षा मला समोर दिसणारी व्यक्ती तेवढी स्किल्ड नव्हती आणि त्या व्यक्तीला जॉब मिळाला आणि मला जॉब नाही मिळाला. तर मग इथे मी कन्फ्यूज होते आणि मग मी विचारात पडते की नक्की असं काय झालं की माझ्यासोबत असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला जॉब मिळाला, जिचा संवाद, जिचं इंटरव्ह्यू मी ऐकलेलं होतं ते माझ्यापेक्षा कमी प्रतीचं होतं, पण तरीही ती व्यक्ती सिलेक्ट झाली आणि मला मात्र नकार मिळाला. मग अशा वेळी आपल्या शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्ये जी सात चक्र आहेत, आपले जे आभामंडळ आहे त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते आणि मग आपण एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घेतो, आपल्या घरातील वरिष्ठांचा सल्ला घेतो की मी या ठिकाणी मुलाखतीला गेले होते, पण माझं सगळं चांगल्या पद्धतीने असतानाही मला ती मुलाखत म्हणावी तेवढी चांगली देता आला ना, देता आली नाही किंवा मला अपयश आले. मग इथे प्रत्येक जण त्यांच्या अनुभवानुसार आपल्याला मार्गदर्शन करतं आणि पुन्हा आपण त्या त्या लोकांचा अनुभव घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाने आपली मुलाखत दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो.
आता यामध्ये गंमत अशी आहे की आपल्याला मार्गदर्शन करणारे त्यांचे अनुभव आपल्याला सांगत असतात. त्यांच्या अनुभवातून आपल्याला मार्गदर्शन मिळतं. आपण विश्वासाने त्या मार्गदर्शनानुसार पुढची मुलाखत देतो. पुन्हा एकदा आपल्याला अपयशच येते. आपण पुन्हा आणखी जवळ जवळचं कोण आहे, आणखी आपल्यापेक्षा हुशार कोण आहे, आपल्या क्षेत्रातलं कोण आहे असं पाहतो. पुन्हा त्यांची मदत घेतो. पुन्हा आपल्याला अपयश येते. हे सगळं माझ्याही बाबतीत झालं. आणि मग माझ्या लक्षात आलं की मला स्वतःवर काम करावं लागेल. आणि मग मला पास्ट लाईफसाठी वाचनामध्ये आलं की जर मी माझं स्वतःचं पास्ट लाईफ पाहिलं तर मी माझ्या या समस्येवर काम करू शकेल. मग मी माझ्या या समस्येवर काम करण्यासाठी अनेक ठिकाणी शिकण्याचा प्रयत्न केला, अनेक पुस्तके वाचली आणि यातून स्वतःवर काम करण्याचं ठरवलं. यातच मला माझे गुरु, पास्ट लाईफ रिग्रेशन साठीचे गुरु भेटले. त्या गुरूंना मी नमस्कार करते आणि त्या गुरूंनी मला तीन दिवसामध्ये स्वतःचं पास्ट लाईफ कसं पाहायचं आणि आपलं पास्ट लाईफ पाहून आपली समस्या आपण कशी सोडवायची याचं खूप छान मार्गदर्शन केलं. या गुरूंना भेटण्याच्या आधी मी सहा ते सात ठिकाणी अनेक गुरु केले, अनेक ठिकाणी मी भेटले, अनेक पुस्तकं मी वाचली, पण मला माझ्या जॉबमध्ये किंवा मला हवं त्या क्षेत्रामध्ये यश मिळत नव्हतं. जेव्हा मला माझे हे गुरु भेटले, त्या गुरूंच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. त्यांनी मला तीन दिवसामध्ये पास्ट लाईफ स्वतःचं कसं पाहायचं आणि आपण आपली समस्या कशी हील करायची हे तंतोतंत शिकवले. आणि त्यांनी शिकवलेल्या पद्धतीने, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने पुन्हा एकदा मी माझ्या नोकरीच्या प्रवासाला, नोकरीच्या शोधाला हील करण्यासाठी या या थेरपीचा काही उपयोग होईल का हे पाहण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य की मला यामध्ये यश मिळाले. जेव्हा मला यामध्ये यश मिळाले तेव्हा मी ठरवलं की आता ही समस्या आपण आपल्या पद्धतीने आपल्यासाठी हील केलेली आहे, तर आपण आपल्या संपर्कात असणारे आपल्या कुटुंबातील लोक, आपले मित्रमैत्रिणी यांनाही हीच थेरपी कमी वेळेमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी आहे ती सांगण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यांच्याकडून आपण त्यांचे अनुभव ऐकूयात.
मला आत्ता सांगायला खूप आनंद होतो की आता माझ्याकडे एकवीस केसेस आहेत की ज्यांनी त्यांच्या नोकरीविषयक समस्यांमध्ये मार्ग काढलेला आहे, शारीरिक समस्यांमध्ये मार्ग काढलेला आहे, आर्थिक समस्यांमध्ये मार्ग काढलेला आहे, नात्यांमध्ये जे काही अनबन होती त्याच्यामध्ये मार्ग काढलेला आहे आणि ज्या काही त्यांच्या जीवनामध्ये अडथळे होते वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये त्यांनी मार्ग काढलेला आहे. मग मी माझ्याजवळ वीस ते एकवीस अनुभवांची मी म्हणेल ती एक शिजोरी आहे माझ्याकडे आणि या शिजोरीचा माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला फायदा व्हावा आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनाच त्याचा फायदा व्हावा म्हणून हा एक सेमिनार किंवा हे हा एक ऑडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर पास्ट लाईफमध्ये आपण काय करत असतो? तर पास्ट लाईफमध्ये तुम्हाला तुमची समस्या, ज्या समस्येवर तुम्हाला काम करायचं आहे त्या समस्येवर तुम्हाला फोकस करायचं आहे. मग त्या समस्येवर फोकस केल्यानंतर खूप साऱ्या ध्यान साधनेच्या पद्धती आहेत, खूप सारे अफर्मेशन्स आहेत, खूप सारे टेक्निक्स आहेत जे तुम्हाला या पी एल आर टेक थेरपीमध्ये शिकवले जातात आणि ते शिकवण्यासाठी तीन तासांचा वेळ दिला जातो. रोज रोज एक तास या पद्धतीने तीन दिवसांमध्ये तीन तास. हा वेळ कमी होऊ शकतो, जास्त होऊ शकतो. माझा आजपर्यंतचा अनुभव आहे की हा वेळ वाढलेलाच आहे, कमी झालेला नाही. कारण जोपर्यंत माझ्या क्लायंट्सना समाधान मिळत नाही तोपर्यंत आपण ती सा ध्यान साधनाच्या वेगवेगळ्या टेक्निक्स च्या माध्यमातून आपण त्यांच्या समस्या हील करत असतो. तर आम्ही या पी एल आर सेशनमधून आपल्या प्रत्येकाच्या जीवनात येणारी एक समस्या सोडवण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. हे मार्गदर्शन ती समस्या पूर्ण हील होईपर्यंत तुम्हाला ज्या स्टेप सांगितल्या जातील त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. त्या स्टेप तुम्हाला काही अभ्यास दिला जाईल, काही गृहपाठ दिला जाईल, काही रेमेडीज सांगितल्या जातील. हे सगळं आपल्या सेशनमध्ये आपण घेणार आहोत आणि त्यानुसार तुम्ही तुमची एक समस्या त्या तीन दिवसांमध्ये शंभर टक्के हील करण्यासाठी तयार होणार आहात. ही समस्या तीन दिवसामध्ये हील होईलच असे नाही, कारण नोकरीसाठी तुम्ही अर्ज केलात तर आपल्या या तीन दिवसांच्या सेशनमध्ये तुम्हाला बोलावणे येईलच ही खात्री मीही देऊ शकत नाही.
जेव्हा तुम्हाला बोलावणे येईल तेव्हा तुम्ही केलेल्या कामानुसार तुम्हाला त्या नोकरीमध्ये यश मिळेल. तसेच नातेसंदर्भ नातेसंबंधांमध्ये तुम्ही हील करू शकाल. तर ते टेक्निक काय आहेत, ते कशा पद्धतीने वापरायचे आहेत, ध्यान साधना कशी करायची आहे, आपण त्या त्या समस्येवर मार्गक्रमण करण्यासाठी काय बोलायचे आहे, कसे बोलायचे आहे, केव्हा बोलायचे आहे, याची तंतोतंत सूक्ष्म एकदम शांतपणे माहिती तुम्हाला या तीन दिवसाच्या सेशनमध्ये देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि यामध्ये तुमच्या एका समस्येला शंभर टक्के निदान झालेलं, तुम्हाला तुम्हाला समाधान मिळेल असं निदान झालेलं आम्ही खात्रीने सांगणार आहोत. हो, पण यामध्ये एक अट नक्कीच आहे. यामध्ये काही साधनेमध्ये असणारे लोक असतील, काही साधनेमध्ये नसणारे लोक असतील. जे लोक रोजची साधना करत नाहीत त्यांना मिळणारा वेळ, त्यांना लागणारा वेळ हा जास्त लागू शकतो. ज्या लोकांची रोजची साधना आहे त्यांना लागणारा वेळ कमी लागू शकतो. पण या तीन दिवसांमध्ये तुम्हाला जे टेक्निक सांगितले जातील, ज्या स्क्रिप्ट सांगितल्या जातील, त्या तुम्ही तुमच्यावर स्वतःवर वापरणार आहात. मग तुम्ही साधनेमध्ये असा किंवा नसा, तुम्हाला लागणारा वेळ कमी जास्त होईल, पण निकाल मात्र शंभर टक्के येईल, ही खात्री मी तुम्हाला माझ्या पी एल आयच्या गुरूंच्या आशीर्वादाने अगदी अभिमानाने देत आहे, आत्मविश्वासाने देत आहे. मग मी माझ्या नोकरीचं जसं उदाहरण दिलं तसं काही लोकांना आजाराच्या समस्या आहेत की कंटिन्यू त्यांचा पैसा आजारामध्ये जात आहे, पैशांचा फ्लो आहे, पैसे कमवत आहेत, पण येणारा पैसा दवाखान्यांमध्ये जात आहे. मग ही पण एक समस्याच नाही का? मग ही समस्या कुठून आलेली आहे, त्या समस्येचं मूळ काय आहे, हे पाहण्यासाठी आपल्याला पी एल आर करणे गरजेचे वाटत नाही का? आपण आपला विचार करा. तसेच नात्यांमध्ये कधी पती पत्नीच्या नात्यामध्ये, कधी आई वडील मुलं यांच्या नात्यामध्ये, कधी आई मुलगी वडील मुलगा या नात्यांमध्ये, घरामध्ये अनबन चालू असते. तर याचं मूळ कुठे आहे, हे वाद कशामुळे तयार होत आहेत, यावर आपल्याला काम करावेसे वाटत नाही का? यासाठी नक्की कोणत्या दिशेने आपण गेलो तर आपल्याला यश मिळेल, यावर आपल्याला मार्ग काढण्यासाठी आपण तयार नाहीत का? जर आपण तयार असाल तर आपण या तीन दिवसांच्या सेमिनारचा नक्की उपयोग करून घ्या. हे तीन दिवसाचे सेमिनार आपल्याला आपल्या नात्यांमध्ये गोडवा आणण्यासाठी नक्कीच सहाय्यभूत ठरणार आहे.
शारीरिक समस्या, नात्यांमधल्या समस्या, नोकरी म्हणजेच आर्थिक समस्या. तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायामध्ये आपले पैसे अनेक ठिकाणी अडकतात, आपल्याला कळतच नाही की हे पैसे का अडकलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्या सात चक्रांमधले सात अवरोध आपल्याला मागे तर खेचत नाहीत ना? मग ते अवरोध नक्की कोणते? आपले पैसे लोकांकडे का अडक अडकत आहेत? आपण लोकांना पैसे देताना विचार करत पैसे देऊ की नको देऊ असा विचार करत पैसे देत तर नाही आहोत ना? कारण हाच
हां. हं.
हील करतात. मग या या त्या कोणते टेक्निक्स वापरले जातात? त्या समस्या हील करण्यासाठी आपण काय बोलतो, कशा पद्धतीने सातही चक्रांमध्ये वेगवेगळ्या अवरोध वेगवेगळ्या आणण्यासाठी
सहाय्यभूत येतात. आणि हे अवरोध काढण्यासाठी आपण स्वतःमध्ये न डोकवता लोकांकडे जाऊन जे मार्गदर्शन घेतो आणि तिथे आपण आपला वेळ घालवतो, आपली एनर्जी घालवतो. तर या पास्ट लाईफ थेरपीमध्ये आपण मी ज्या वेगवेगळ्या समस्या सांगितल्या त्या त्यासारख्या अनेक समस्या ज्या आपल्या सातही चक्रांमध्ये, आपल्या आभामंडळामध्ये आहेत, विखुरलेल्या आहेत, त्या पास्ट लाईफ मध्ये जाऊन कोणत्या जन्मामध्ये, मागच्या कोणत्या जन्मामध्ये आपण त्या समस्येशी संबंधित चुकीचं वागलेलो आहे, त्या जन्मापर्यंत कसं घेऊन जायचं, आपण त्या जन्मापर्यंत कसं जायचं आणि ती समस्या त्या जन्मामध्ये जाऊन हील कशी करायची, हे तुम्हाला इथे पास्ट लाईफ रिग्रेशन किंवा पास्ट लाईफ थेरपीमध्ये शिकवलं जाणार आहे. मग तुमची समस्या तुम्हाला कोणत्या जन्मामध्ये होती, त्या जन्मामध्ये तुम्ही कोण होतात, त्या जन्मामध्ये तुमचं अस्तित्व कसं होतं, कशा पद्धतीचं होतं, त्या समस्येशी संबंधित तुमच्या जीवनामध्ये काय चुका झालेल्या होत्या, त्या चुका हील कर त्या जन्मामध्ये जाऊन आपण हील करणार आहोत. आणि त्या चुका हील केल्यानंतर त्या चुकांची त्या चुकांची आपण एक दृष्टी पाहणार आहोत की ती चूक त्या जन्मामध्ये मी कशा पद्धतीने केलेली होती आणि त्या चुकीचे इम्प्रिंट्स माझ्या सातही चक्रांमध्ये कशा पद्धतीने आलेले आहेत आणि ते सातही चक्रांमध्ये मीच ते इम्प्रिंट्स इम्प्रिंट्स घेऊन आलेली आहे आणि त्यामुळे मला आता या जन्मामध्ये त्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून आता समस्या जाणवत आहे. जर आपण आपल्या पास्ट लाईफ रिग्रेशन मध्ये ती चूक त्या जन्मामध्येच हील केली तर आपल्याला या जन्मामध्ये त्या चुकीचे इम्प्रिंट्स पुसले जातात आणि त्या समस्येचं समाधान आपल्याला मिळतं.
तर हे समस्येचं समाधान मिळण्यासाठी आता या तीन दिवसांच्या सेमिनारमध्ये तुमच्या एका समस्येचं इम्प्रिंट साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आपण मदत करणार आहोत. पण भविष्यामध्ये तुम्हाला ज्या अनेक समस्या जाणवतील, त्या जाणवणाऱ्या अनेक समस्या त्या जाणवणाऱ्या अनेक समस्या आणि त्या समस्यांसाठी तुम्हाला रोजचे रोज करायच्या काही विधी, काही टेक्निक्स आम्ही सांगणार आहोत की तुम्हाला रोजचे रोज जर तुम्हाला समस्येचं समाधान करण्यासाठी काय केलं पाहिजे, ही जर जर टेक्निक तुम्हाला कळाली तर तुम्हाला त्याचा उपयोग होतो. आपण हे जे जीवन जगत आहोत ना, हे जीवन आपल्या मागच्या अनेक जन्मांची गाठोडं घेऊन आपण आलेलो आहोत. अनेक जन्मांमध्ये आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत, आपण हा जन्म घेताना अनेक देवदेवतांना सांगितलेलं आहे, हो मी या जन्मामध्ये या व्यक्तीला असा त्रास दिलेला आहे, पुढच्या जन्मामध्ये ते प्रायश्चित्त घेण्यासाठी मी तयार आहे आणि ते प्रायश्चित्त घेण्यासाठी मी त्या जन्मामध्ये त्या व्यक्तीला आमंत्रित करण्यासाठी तयार आहे. मग त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण अनेक लोक आकर्षित करत आहोत. नोकरीच्या ठिकाणी जाताना आपल्याला वाटतं ह्या व्यक्तीला तर मी पहिल्यांदाच भेटलेली आहे, पण तसं नाही, हाच नोकरीचा इंटरव्ह्यू आपण याच्या आधीही दिलेला आहे. आपल्याला तो आपल्या पास्ट लाईफ मध्ये जाताना पाहायला मिळतो आणि मग आपल्याला आपली चूक कळते की अरे त्या ती व्यक्ती त्यावेळेस अधिकारी, ती व्यक्ती त्यावेळेस मुलाखत देण्यासाठी आलेली होती आणि मी अधिकारी होते, तर मी तिला कशा पद्धतीने नाकारलं, का नाकारलं हे मी पाहिलं. तर मी त्या व्यक्तीला तिथे त्या पास्ट लाईफ मध्ये जाऊन हील करते आणि पुन्हा मी जेव्हा मुलाखत द्यायला जाते तेव्हा माझं तिकडे सिलेक्शन होतं. आता ती व्यक्ती म्हणजे एक ऊर्जा आहे. तुम्ही पास्ट लाईफचं हिलिंग घेण्याच्या आधी दिलेली इंटरव्ह्यू आणि दुसऱ्यांदा तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला दुसऱ्या व्यक्तीकडे जाता, तेव्हा तिकडे तुमच्यासाठी तुम्ही ज्या ऊर्जा आकर्षित केलेल्या असतात त्या ऊर्जाच त्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये आलेल्या असतात आणि तुम्ही तुमचं हिलिंग केल्यामुळे त्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये आलेल्या ऊर्जांमध्ये तुमच्या पास्ट लाईफचे इम्प्रिंट्स नसतात आणि ती व्यक्ती तुम्हाला मुलाखतीमध्ये तुम्ही सिलेक्ट झालेले आहात असं ऑफर लेटर तुम्हाला देते. अशाच गोष्टी नातेसंबंधांमध्ये होतात, अशाच गोष्टी कोर्ट कचेरी सारख्या गोष्टी, तुमच्या कोणत्याही समस्येमध्ये सेम गोष्टी होतात.
आणि त्या कशा घडवून आणायच्या हे तुम्हाला इथे शिकवलं जातं. पास्ट लाईफ रिग्रेशन मध्ये, पास्ट लाईफ थेरपीमध्ये शिकवलं जातं. आणि हे शिकवण्यासाठी तुम तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की मी जन्माला येतानाच माझ्या सातही चक्रांवर या सातही प्रकारच्या ऊर्जांना आमंत्रित केलेलं आहे आणि जन्मानंतर काही काळानंतर मला विस्मरण झालेलं आहे आणि त्यामुळे मला या जन्मामध्ये येणाऱ्या विविध समस्या काय येत आहे, हे सगळं माझ्याच वाट्याला काय येत आहे, असे प्रश्न मला पडत आहेत. पण जेव्हा तुम्ही पास्ट लाईफ शिकता, पास्ट लाईफ कसं पाहायचं, त्याला हील कसं करायचं, त्याची योग्य पद्धत काय, ही जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुम्हाला कळून जातं की तुम आपणच निवडलेलं आहे आणि आता आपल्याला सजगतेने पुढे काम करायचं आहे आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश मिळवायचं आहे. आणि त्यामुळे हा जो तीन दिवसाचा सेमिनार आहे हा तुम्हाला खूप काही, हे तीन दिवसाचं सेशन तुम्हाला खूप काही देणार आहे, खूप काही आनंद मिळणार आहे. तुमची एक समस्या शंभर टक्के हील करून रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला काही टेक्निक्स करायच्या आहेत, काही साधना करायच्या आहेत आणि रोजच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी तुम्हाला यशाच्या दिशेने वाटचाल करायची आहे. मग हे यश नात्यांमधलं असेल, हे यश पैशांमधलं असेल, हे यश आरोग्यासाठी असेल, हे यश वास्तूसाठी असेल, हे यश आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी असेल, हे यश आपल्या ऊर्जा तेजस्वी ओजस्वी बनवण्यासाठी असेल आणि हे यश आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला दिव्य तेजाची, दिव्य आनंदाची प्राप्ती करवून देण्यासाठी असेल. तर मग तुम्ही सगळेजण तयार आहात हे हे पास्ट लाईफ रिग्रेशन किंवा पास्ट लाईफ थेअरी शिकण्यासाठी? नक्कीच आपण यावर विचार करा आणि पुढचे मार्गदर्शन ashwini मॅडम या देतीलच, त्यांच्याकडून आपण ते घेऊयात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much ashwini ma'am.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद माधुरी मॅडम, तुम्ही आम्हाला सुंदररित्या सांगितलं की पी एल आर म्हणजे काय आणि ते कशासाठी करावं लागतं. तर लवकरच आपलं सेशन सुरू होतंय, लवकरच तुमच्यापर्यंत डेट्स पोचतील. तर आपण सेमिनार घेणार आहोत आणि ज्यांना कुणाला सेमिनारला अटॅच व्हायचं आहे, आमच्याशी जोडलं जायचं आहे पास्ट लाईफसाठी, त्यांना माधुरी मॅडमचा आणि माझा दोघींचाही नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्ही तुम्ही सर्वांनी हे सेशन ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much. Thank you Madhuri madam, thank you, thank you so much.
Thank you so much. Number माझा देऊ नको, नंबर तुझाच दे.
नमस्कार. नमस्कार. तर जर का आज आज जे जे कोणी हा व्हिडिओ पाहताय, तुम्ही कधीही पाहत असाल, जर तुम्हाला हे सेशन करायचं असेल तर तुम्ही आजच्या आजच, जर ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल त्या दिवशी जर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला अकराशे रुपये फी राहील. आणि जर तुम्ही सेशनच्या दिवशी ज्यावेळेला तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला फीज एकवीसशे रुपये पडेल. तर सर्वांनी ज्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेला लगेच आमच्या व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करा. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे सत्याहत्तर पाचशे अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव आठशे बासष्ट. तुम्हाला हा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.